शेतात काम करणाऱ्या शेतकरी महिलेवर बिबट्याचा हल्ला, दौंड तालुक्यात बिबट्याची दहशत. 7 डिसेंबर 2024ची ही बातमी. या बातमीनं संपूर्ण दौंड तालुक्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं. शेतात काम करणाऱ्या लता धावडे या 50 वर्षीय महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. बिबट्याच्या या दहशतीमुळं शेतकरीही शेतात काम करण्यासाठी जायला घाबरत होते. दौंडच्या आमदारांनीही बिबट्याच्या हल्ल्याचं गांभीर्य लक्षात घेऊन उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं म्हटलं. गावकऱ्यांनीही यावरून वनविभागाला धारेवर धरलं. पोलीस आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांनीही लता यांच्यावर हल्ला करणाऱ्या बिबट्याचा शोध सुरू केला, पण हा बिबट्या पोलिसांना शेवटपर्यंत सापडला नाही. पण बिबट्या जरी सापडला नसला तरी तब्बल 3 महिन्यांनी लता धावडे यांच्या मृत्यूचं धक्कादायक कारण मात्र पोलिसांना सापडलंय. लता यांचा मृत्यू हा बिबट्याच्या हल्ल्यात झाला नसून त्यांची हत्या झाल्याचा धक्कादायक खुलासा पोलीस तपासात समोर आलाय. लता यांच्या पुतळ्यानंच त्यांची हत्या करून बिबट्याच्या हल्ल्याचा बनाव रचल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. 3 महिन्यांनी या प्रकरणाचं गूढ उकलल्यानं याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दौंडमधलं हे हत्या प्रकरण नक्की आहे काय? लता धावडे यांची हत्या का करण्यात आली? हत्या करून बिबट्याच्या हल्ल्याचा बनाव कसा रचला आणि या सगळ्या प्रकरणाचा पोलिसांनी छडा कसा लावला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. भीमा नदीच्या पट्ट्यात असलेल्या दौंड तालुक्यात कानगाव, हातवळण, नांदगाव, कडेठाण या गावांसह शिरूर तालुक्यातील मांडवगण फराटा, गणेगाव, सादलगाव, वडगाव रासाई या भागात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्याचा वावर आढळून आला. इथल्या उसाच्या शेतात बिबट्यांनी हैदोस घातल्याचं दिसून आलं होतं. लपण्यासाठी भरपूर जागा, पिण्यासाठी मुबलक पाणी मिळत असल्यानं हे बिबटे उसात लपून राहतात आणि शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांवर हल्ला करतात. त्यामुळे दौंड तालुक्यातल्या काही गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. याच तालुक्यातल्या कडेठाण गावात 50 वर्षांच्या लता बबन धावडे राहायच्या. स्वतःचंच उसाचं शेत असल्यामुळं त्या शेतात काम करायलाही जायच्या. 7 डिसेंबर 2024च्या दुपारी 2-2:30च्या सुमारास लता धावडे या नेहमीप्रमाणे आपल्या उसाच्या शेतात काम करत होत्या. त्यावेळी अचानक त्यांच्यावर बिबट्यानं हल्ला केला आणि त्यांना फरफटत दुसऱ्या शेतात नेलं. बिबट्यानं त्यांच्या चेहऱ्यावर हल्ला चढवून त्यांची शिकार केली. थोड्या वेळानं त्याच भागात काम करणारा शेतमजूर सतीलाल मोरे यानं लता उसाच्या शेतात रक्तबंबाळ होऊन पडल्याचं पाहिलं. हे बघितल्यानंतर त्यानं एकच आरडाओरडा केला. त्यामुळे गावकरी गोळा झाले आणि परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. यानंतर बिबट्याच्या हल्ल्यात आपल्या काकूचा मृत्यू झाल्याची तक्रार अनिल पोपट धावडे यांना यवत पोलिसात दाखल केली. या तक्रारीवरून पोलिसांनी लता यांच्या मृतदेहाची पाहणी केली आणि अकस्मात मृत्यूची नोंद करून तपास सुरू केला. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची तक्रार आल्यानं वन विभागाचे अधिकारीही घटनास्थळी दाखल झाले. बिबट्यानं लता यांच्या चेहऱ्याचे लचके तोडल्याचं दिसत होतं. पोलिसांनी लता यांचा मृतदेह ताब्यात घेऊन तो ससून रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवला.
पण यावेळी केडगावच्या गावकऱ्यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. ह्या भागात बिबट्याचा वावर चांगलाच वाढलाय. शेतातल्या रानडुकरांची शिकार केल्यानंतर बिबट्यांनी शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांचीही शिकार केली आहे. आता त्यांनी शेतकऱ्यांवरही हल्ले करायला सुरुवात केल्यानं शेतकरी शेतात जायलाही घाबरतायत. बिबट्यांना पकडण्यासाठी सतत मागणी करतोय, पण वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून बिबट्यांना पकडण्यासाठी पिंजरे उपलब्ध होत नाहीत अशी उत्तरं दिली जातात. या शब्दात गावकऱ्यांनी वनविभागाविरोधात नाराजी व्यक्त केली. इतकंच नाही तर दौंडचे आमदार राहुल कुल यांनीही याची दखल घेत बिबट्यांबाबत शासन पातळीवर धोरण राबवण्याची गरज असल्याचं म्हटलं होतं. हे सगळं घडल्यानंतर पिंजरा लावून बिबट्याला पकडण्यात येईल असं आश्वासन वनविभागाकडून देण्यात आलं. त्यासाठी ऊसाच्या शेतात पिंजरेही लावण्यात आले. लता यांच्यावर हल्ला करणाऱ्या बिबट्याचा वनविभागानं शोध सुरू केला, पण त्याच्याबद्दल कोणतीही माहिती पोलिसांना मिळत नव्हती. त्याचवेळी रेखा यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट यवत पोलिसांच्या हाती आला. या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये लता यांच्या मृत्यूचं वेगळंच कारण सांगण्यात आलं. लता यांच्या डोक्याला आणि तोंडाला जखमा झाल्यामुळं त्यांचा मृत्यू झाल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं होतं. यासोबतच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनीही हा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यामुळे झाला नसल्याची शंका व्यक्त केली होती. शिवाय लता यांचा मृत्यू हा त्यांच्या शेतात झालेला नसून दुसऱ्याच शेतात झाला होता, पण दोन्ही शेतांमध्ये बिबट्याच्या पायांचे ठसे कुठेही सापडले नाहीत. त्यामुळं यवत पोलिसांनी Lata Dhawade यांच्या मृत्यूचा वेगळ्या अँगलनं तपास सुरू केला. तो अँगल म्हणजे हत्येचा. लता यांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यातून झाला नाही हे सांगण्यासाठी पोलिसांना कुठलाही ठोस पुरावा मिळत नव्हता. त्यावेळी पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केल्यावर जिथं लता यांचा मृत्यू झाला होता तिथून थोड्या अंतरावर रक्तानं माखलेला एक दगड पोलिसांना सापडला. यानंतर ही हत्याच आहे याबाबत पोलिसांचीही खात्री पटली. पोलिसांनी तपासाची सूत्र वेगानं फिरवली. लता यांना झालेल्या जखमांचं कारण शोधून काढण्यासाठी नागपूरमधल्या प्रादेशिक न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळेत व्हिसेरा पाठवण्यात आला. लता यांना झालेल्या जखमांमध्ये बिबट्याची लाळ सापडते का याबाबत नागपूरच्या प्रयोगशाळेत तपासणी करण्यात आली. तेव्हा लता यांच्या शरीरावर बिबट्याच्या चाव्याच्या कोणत्याही खुणा नाहीत, तशा स्वरूपाचा कोणताही लाळेचा नमुना सुद्धा आढळून आला नसल्याचं नागपूर प्रयोगशाळेनं अहवालात नमूद केलं. यवत पोलिसांना हा अहवाल 8 फेब्रुवारी 2025ला मिळाला. हा अहवाल मिळाल्यानंतर पोलिसांनी लता यांच्या मारेकऱ्यांचा शोध जास्तच वेगानं सुरू केला. लता यांचा मृत्यू झाल्यानंतर सतीलाल मोरे या मजुरानं आरडाओरडा केला आणि त्यानंतर ही घटना उघडकीस आली होती. त्यात सतीलाल मोरेबद्दल पोलिसांना एक महत्त्वाची टीप मिळाली आणि पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं.
सतीलाल मोरे हा मूळचा जळगावातील चाळीसगावचा असून तो लता यांचा पुतण्या आणि कडेठाणचा उपसरपंच अनिल धावडेच्या शेतात मजुरी करायचा. याच अनिल धावडेनं बिबट्याच्या हल्ल्यात आपल्या काकूचा मृत्यू झाल्याची तक्रार पोलिसात दिली होती. पोलिसांनी सतीलाल याची कसून चौकशी केली आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. या हत्येचं धक्कादायक कारण समोर आलं. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार अनिल धावडे याचे आपली काकू लता धावडे यांच्यासोबत अनैतिक संबंध होते. ते शेतामध्ये वारंवार एकमेकांना भेटायचे. पण काही दिवसांपासून लता धावडे अनिलला भेटत नव्हती आणि त्याच्याकडं पैशांची मागणी करत होती. त्यामुळं अनिल धावडे याच्या डोक्यात आपल्या काकूबद्दल राग होता आणि त्यातूनच त्यानं लता धावडे यांची हत्या करायचं ठरवलं. त्यासाठी त्यानं आपल्या शेतात काम करणारा मजूर सतीलाल मोरे याची मदत घ्यायचं ठरवलं. तुला 1.5 लाख रुपये देतो, आपण दोघं मिळून तिला संपवू असं अनिलनं सतीलालला सांगितलं आणि या दोघांनीही लताच्या हत्येचा प्लॅन रचला. 7 डिसेंबरच्या दुपारी लता आपल्या शेतात काम करत असताना सतीलाल मोरेनं त्यांना बोलवून घेतलं. अनिलच्या शेतात काम करणारा असल्यामुळं लता ही सतीलाल सोबत गेल्या. त्यानंतर दादा दिवेकर यांच्या शेतात नेऊन सतीलालनं लता यांचं तोंड घट्ट दाबून त्यांना आधी बेशुद्ध केलं. मग त्याच शेतात लपून बसलेला अनिल धावडे तिथे आला आणि या दोघांनी मिळून लता यांची दगडानं ठेचून हत्या केली. पण हत्येचं कारण समोर येऊ नये म्हणून त्यांनी एक बनाव रचला. या परिसरात काही दिवसांमध्ये बिबट्याचा वावर असल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळं लता धावडे यांच्यावर ह्याच बिबट्यानं शेतात काम करत असताना हल्ला केला आणि नंतर त्यांना फरफटत दुसऱ्या शेतात घेऊन गेला अशी तक्रार अनिलनं पोलिसांकडे केली. पण पोलिसांच्या तपासात या सगळ्या प्रकरणाचा अखेर उलगडा झालाय. या प्रकरणी यवत पोलिसांनी अनिल धावडे आणि सतीलाल मोरे या दोन्ही आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या विरोधात हत्या, पुरावे नष्ट करणं असे गुन्हे दाखल करण्यात आलेत. पण बिबट्याच्या हल्ल्यात लता यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आल्यानं गेले काही महिने कडेठाण गाव बिबट्याच्या दहशतीत होतं. ह्यामुळं शेतकरी शेतात काम करायलाही घाबरत होते. वनविभागावर आरोप झाले, बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावण्यात आले. स्थानिक आमदारांनीही त्याची दखल घेतली. पण तब्बल 3 महिन्यांनी लता धावडे यांच्या मृत्यूचं हे वेगळंच कारण समोर आल्यानं त्याचीही गावात जोरदार चर्चा होते, ती सुद्धा बिबट्यापेक्षा जरा जास्तच. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.